चला तर मित्रांनो, आज आपण इथे बनवणार आहोत खारे शेंगदाणे. अगदी बाहेर जे लोक घेऊन बसतात त्यांच्याकडे फुटाणे शेंगदाणे सगळं काही असतं. एकदम खारे शेंगदाणे खूप कुरकुरीत असतात त्यांचे आणि मीठही काही जास्त नसतं. तर आपण जसे एकदम बाहेर भेटतात तसे आपण शेंगदाणे बनवणार आहोत. तर मी ते 1 ते 1.5 तांब्या पाणी घेतलं कढईमध्ये, त्यामध्ये 2 चमचे मीठ टाकलं आणि 2 वाटे शेंगदाणे याच्यात घालून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला 5 ते 7 मिनिट कमी गॅसवरती शिजवून घ्यायचे आहे. आधी पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि नंतर 5 ते 7 मिनिट आपल्याला हे छान शिजवून घ्यायचे आहेत. तर आता इथे सुरकुते येईपर्यंत शेंगदाण्याला सुरकुते आल्या की आपण इथे गॅस बंद करून घेणार आहोत. मी छान असे शेंगदाणे हे पाहू शकता तुम्ही, छान असे शेंगदाणे शिजलेले आहेत. आता आपण एका चाळणीवर याला ट्रान्सफर करूया, म्हणजे यातलं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी ते एका चाळणीवर त्याला ट्रान्सफर केलं आणि 5 मिनटं असंच ठेवायचे, जेणेकरून यात जे काही पाणी आहे ते निघून जाईल. आता व्यवस्थित असं सुकवून घेतलं मी याच्यावर थोडंसं त्याला. आता खाली मी याला एका नॅपकिनवर आपलं किचन टॉवेल जो असतो त्याच्यावर टाकलं आहे. आता इथे छान याच्यावरही आपल्याला 5 ते 7 मिनटं छान असं सुकवून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनटानंतर हे खूप छान सुकलं जातं. आणि आता याच्यानंतर मी इथे कढईतलं पाणी काढून घेतलं, कढई स्वच्छ धुवून घेतली आणि याच्यात 2 ते 2.5 वाट्या मीठ घालती आहे. आता हे मीठ थोडंसं आपल्याला 5 मिनटं गरम करून घ्यायचं आहे, अगोदर प्रीहीट करून घ्यायचं आहे मीठ आपल्याला. तर आता हे मीठ जे प्रीहीट झालं की आपण जे शेंगदाणे आता वाळवून घेतलेले आहेत किंवा कॉटनवर जे शेंगदाणे आपण टाकून घेतले होते उकळलेले, ते मी याच्यात घालून घेते आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला याच्यात हे भाजायचे आहेत. आता तुम्हाला वाटत असेल की किती मीठ आहे याला, पण असं काहीच नाही आहे. जसे जसे शेंगदाणे भाजले जातात ना, हे ओलं आहे त्याच्यामुळे मीठ त्याला चिटकतं आहे, पण जसे जसे शेंगदाणे आपले खारे होत जातात किंवा भाजले जातात त्याचं पूर्णपणे मीठ निघून जातं, फक्त मिठाची टेस्ट राहते. तर तुम्ही हळूहळू पाहतालच हळूहळू मीठ निघून जातं आहे त्याचं, जसजसं आपण त्याला हळूहळू परतत. आणि हे शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे कमी गॅसवर परतायचे आहेत, भाजायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण शेंगदाण्याचं मीठ निघालेलं आहे. अशा पद्धतीने आपले खारे शेंगदाणे जवळजवळ रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला दाखवते मी, पूर्ण टरफल निघालं, शेंगदाण्याचं जे साल निघालं की ते निघालं म्हणजे शेंगदाणे भाजलेले आहेत. तर मी आता एका चाळणीमध्ये याला चाळून घेते, म्हणजे जेणेकरून जे सगळं मीठ आहे ते खाली चाळलं जाईल. तर अशा पद्धतीने आपले खारे शेंगदाणे तयार आहेत. तुम्ही याला महिनाभर किंवा महिना 2 महिने स्टोअर करून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने घरच्या घरी बनवा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.